गजर किर्तनाचा.
ती म्हातारीनं मनानं रचलेले गाणे होते. आंब्याचा गरस पाणी टाकून केला नास, आणि माझ्या गत पपीला नवरा मिळाला गांजा खस. जावाई म्हटलं गांजाचं अजून तोंड पाहिलं नाही मी, हे इकडंच ताटावर चक्कर येऊन पडलं. पुन्हा उठून बसलं. सासूबाईला म्हणायचं, सासूबाई तुम्ही नका ना करू आमरस, तिला करू द्या ना, तुम्ही कशाला त्रास घेता. सासू म्हणायचे तुम्ही शांत बसा जावाई बुवा. सासूचं नाक सारखं गळत होतं आणि दोन्ही हात आंब्याला गुंतल्यामुळे नाकाला हा आलं ना ते मटेरियल बाहेर थोडं, <laughs> पण ते लोटता येईना असं. एक दोन वेळा ओढलं पाठीमागं, प्रयोग चालू असतात कोणाकोणाचे तसे. हा ते मागं ओढलं पण ते जाईच ना रिटर्न. हा तर रिटर्न जाईना. मग सासूबाई म्हटलं रुमाल तर हातात घेता येत नाही, मग मनगटाचा रुमाल केला सासूनं. असे आंबे चुरता चुरता मनगट काढलं, मनगटाचाच रुमाल फुर एकदा फुर असं केलं की हे अर्ध इथं चिटकलेलं तसंच आमरसात. हा पुन्हा इकडनं फुर, पुन्हा आमरसात, असं एक दोन वेळा झालं. जावाई तर हादरला, म्हटलं सारं खायचं पण आमरस नाही खायचा. शेवटचा आंबा म्हातारीनं चुरला. आंबा चुरताना आंब्यातून रसाची धार अशी उडाली थेट सासूच्या नाकात, आणि जोरात सासू आच्छे, अवघा रंग एक झाला. आता समजून घ्या तुम्ही बरं. जावाई म्हटलं सारं खाऊ पण आमरस सोडून खाऊ. आमरसाची वाटी भरली. सासूच्या सगळं लक्षात आलेलं होतं, पण आता किंमत कशाला घालवायची, आपलाच जावाई थोडंफार तोंडात गेलं तर कुठं बिघडलं, हे डोक्यात ठेवून त्यानं आमरस तयार केला. वाटी भरली, ताटात ठेवली, पंचपक्वान्नाचं ताट समोर आहे. जावाई सगळं खातंय पण त्या आमरसाला काही हात लावना. सासूबाई म्हणायचं, जावाई बुवा आमरस गोड झाला का? मामी शेवटी सांगतो, एक घास खाऊन पहा ना. मामी मला आमरसच नकोय. का? पित्त झालंय मला, आंबे खाऊ वाटणार. अहो तुमच्या आवडीचा पदार्थ म्हणजे आमरस, आणि तुम्ही नको म्हणता, अर्धी वाटी तरी तुम्हाला आमरस प्यावाच लागल. जावाई म्हटलं मामी सारं पेतो पण हे नको मला, आमरस पित नाही मी. अहो एक तरी अर्धा चमचा तरी घ्या. मामी आमरस अर्धा चमचा काय 10 चमचे खाल्ला असता, पण त्यात 2 चमचे पडले, मग कसा खाऊ आमरस? सासूला करंट लागला, नेमकं काय पडलं जावायच्या लक्षात आलेलं गोष्ट आहे ही. सासूबाई म्हटलं जास्त जर फोर्स करायला जावं तर प्रकरण आपल्या अंगलट येईल. म्हणून सासूबाई म्हटलं जावाई बुवा तुम्हाला आवडत नसेल ना नका खाऊ, तुमची परेशानी होत असेल तर राहू द्या, पपीचा बाप खाईल. पपीच्या बापानं जरा जपून जेवण करत जा बरं का, काळजीपूर्वक. विठाला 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 विठाला.
गजर किर्तनाचा.